दिनांक चार जानेवारी दोन हजार सोळा दोन हजार सव्वीस रोजी हे मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानाला महाराष्ट्र किताब महाराष्ट्र केसरीचा किताब आहे. हे जुना जुना आणि पारंपरिक मैदान आहे. अठ्ठावीस वर्षाची परंपरा आहे जवळजवळ. याचं नियोजन असं आहे की प्रथम क्रमांकाचं एक लाख रुपयाचं बक्षीस आहे, ते नवव्या क्रमांकाचं अकरा हजार रुपयाचं बक्षीस आहे आणि बक्षिसाची सिरियलसुद्धा एकदम योग्य आहे.
स्पर्धेदरम्यान बैल स्पर्धकांची अ, सुरक्षेसाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत?
बैलांसाठी बॅरिगेटिंग आहे, दोन्ही बाजूला सत्तर टक्के बॅरिगेटिंग आहे. पुढं पाण्याची व्यवस्था टँकर तीन लावणार आहे आम्ही, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे आणि पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत मैदानात.
तयारी कितपत पूर्ण झाली आतापर्यंत?
तयारी जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के पूर्ण झालेली आहे. थोडेसं काम राहिलेलं आहे ते आम्ही करून घेत आहे.
एक बैलगाडा शर्यत प्रेमींना आणि येणाऱ्या प्रेक्षकांना तुम्ही काय आव्हान कराल?
बैलगाडा शर्यत प्रेमींना आणि प्रेक्षकांना आवाहन करीन की जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावे, उपस्थित राहावे आणि मैदानाची शोभा वाढवावी आणि सहकार्य करावे.
या यात्रेदरम्यान तुम्ही दरवर्षी अ, बैलगाडा शर्यतीचं आयोजन करता, ही किती वर्षाची परंपरा आहे?
हे जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षाची परंपरा आहे आमची.
पुढच्या पिढीपर्यंत अशी चालू ठेवण्यासाठी तुमचे संकल्प?
हे अखंड चालू राहणार आहे.